मॅडमनी आम्हाला दुपारच्या सुट्टीत जास्तीत जास्त बेरजाचे आव्हान, चार अंकी बेरजाचे आव्हान दिले होते.
चार अंकी हातचेच्या बेरजा जास्तीत जास्त उदाहरणं सोडवण्याचं आव्हान दिलं होतं. बर, तू किती सोडवले उदाहरण मग?
101.
मी श्रेयस 94 सोडवले.
101 उदाहरणं सोडवले. छान.
मी आरोही 63 सोडवले. मी श्रावणी मी 21 सोडवले.
छान. छान.
मी सृष्टी मी 27 सोडवले.
छान.
मी स्वरा मी 24 सोडवले. मी श्रुती 27 केले.
बर.
मी 17 केले.
बर.
मी अनुष्का मी 15 केले.
15 उदाहरणं सोडवली.
मी चैतन मी 60 उदाहरणं सोडवली.
60 उदाहरणं सोडवली.
मी धनंजय मी सत्यजित मी 25 उदाहरणं सोडवले.
छान. छान.
मी तेजस मी 43 सोडवले. मी असद मी 48 सोडवले.
43 उदाहरणं. बर. 48 उदाहरणं असदने सोडवली.
मी धनंजय मी 27 उदाहरणं सोडवले.
बर. सोडवली. बर.
मी अनुष्का मी 42 उदाहरणं सोडवले.
सोडवली. छान.
मी वैष्णवी मी 30 गणित सोडवले.
30 उदाहरणं सोडवली. बर.
मी शौर्य मी 53 उदाहरणं सोडवले.
छान. छान.
मी सोहम मी 39 उदाहरणं सोडवले.
छान.
मी श्रेयस 36 उदाहरणं सोडवले.
तयार करून सोडवली. कोण राहिलं आणखी? आरुष,
मी आरुष
किती उदाहरणं सोडवली तू?
58 उदाहरणं सोडवली.
58 उदाहरणं सोडवली. वा वा वा, खूप छान. आता तुम्हीच सांगायचं या आव्हानाचं कोण विजेता आहे?
गौरवी.
चला, गौरवीला शाबासकी द्या. आज सेल्फी विथ सक्सेसचा मानकरी कोण आहे?
गौरवी.